सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेअंतर्गत आज आपण कुपन क्रमांक पंचेचाळीसमधील प्रश्नाचे उत्तर बघणार आहोत. तुम्ही शंभर कुपनपैकी कोणतेही ऐंशी कुपन चिटकवू शकतात. आजचा प्रश्न बघा, प्राध्यापक दवणे यांना पहिली कविता कोणत्या वयात सुचली? कुपन क्रमांक पंचेचाळीसचा आजचा प्रश्न आहे, प्राध्यापक दवणे यांना पहिली कविता कोणत्या वयात सुचली? आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दहा वर्ष. तुम्ही पर्याय क्रमांक एक या समोरील चौकटीत अचूकची म्हणजेच बरोबरची टीक करायची आहे आणि आपले उत्तर नोंदवायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रसिद्ध होणाऱ्या पुढील सर्व कुपनमधील प्रश्नांच्या उत्तरांसाठी आणि या सदरातील माहितीसाठी तुम्ही ही यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. तुम्हा सर्वांना स्पर्धेसाठी best of luck. Thank you.